हुतात्मा सांडूजी सखारामजी वाघ यांना विनम्र अभिवादन. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, मराठवाडा मुक्तीसंग्रामासाठी जवळपास 106 ते 107 हुतात्मांनी बलिदान दिलं होतं. त्यापैकी एक आपले हुतात्मा आपल्याला आपल्या गावात म्हणजे त्यांचं गाव आपलं आहे, आपल्याला त्यांचा खूप अभिमान असला पाहिजे. हुतात्मांची आपण जयंती यासाठी साजरी करत असतो की त्यापासून आपण काहीतरी प्रेरणा घेतली पाहिजे. त्यांचं शिरच्छेद करून वेशीला टांगलं होतं, म्हणजे त्यांची प्रेरणा काय असेल, त्यावेळेस किती प्रेरणेने भारावले असतील, त्यांचं ध्येय काय असेल. या मराठवाड्याला निजामांच्या राजवटीतून मुक्त करण्यासाठी त्यांची जी प्रेरणा होती ती प्रेरणा अगणित होती. आजच्या अडचणी वेगळ्या आहेत. मला गावातील नागरिकांकडून किंवा जे आता गुणवंत विद्यार्थी जसे आपण घडवताय तसंच नागरिकांना आवाहन करू इच्छितो मी की गावामध्ये विविध उपक्रम राबवून जे आचार आणि विचार, आचरण जे असतं ते आचरण शिकवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आजकाल मोबाईलमुळं असं झालेलं आहे की मुलं थोडेसे वाम मार्गाला लागत आहे. तर नागरिकांनी या हुतात्म्यांची प्रेरणा देऊन आपल्याही घरामध्ये एक असा राष्ट्रहितासाठी एक नागरिक तयार झाला पाहिजे आणि त्यासाठी हे आपलं काम आहे. त्यासाठी मी नागरिकांना एक आवाहन करतो की तुम्हाला इथून पुढे म्हणजे काहीही मदत लागेल, गावामध्ये मुलांना मार्गदर्शन वगैरे करायचं असेल किंवा काही तुम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी काही मुलांना मदतीची अपेक्षा असेल, मी त्यासाठी कधीही तयार आहे. तुम्ही फक्त एक एक हाक द्या, मी तुमच्यासाठी कधीही उपस्थित आहे. मलाही वाटतं की काहीतरी माझ्या हातूनही काहीतरी सुकार्य झालं पाहिजे, तर माझाही काहीतरी उपक्रम राहणार आहे, त्यासाठी मी तुम्हाला मदत करू इच्छितो. आणि आपणही माझ्याही मार्गाद्वारे काहीतरी विद्यार्थी घडले तर मलाही त्यापासून अभिमान वाटेल. आणि त्यासाठी मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही कधी हाक द्या, मी आपल्यासाठी तयार आहे. आणि एवढं बोलून मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. हा थोडासा मला कोर्टात जायचं असल्यामुळे गडबड आहे, पण तुमची मी उपस्थिती घेतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
ओके.
या ठिकाणी.